परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे विरुद्ध राजेसाहेब देशमुख यांच्याकडून जोरदार प्रचार केला जात आहे. परळी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांचा प्रचारात बर्दापूर सर्कलमध्ये सौ रत्नमाला राजेसाहेब देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व बर्दापूर सर्कलमधील मतदार यादी प्रचार रॅली काढली. या प्रचार रॅलीमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला. तरी मतदारसंघात कोणताही विकास झाला नसून फक्त विकासाच्या गप्पा मारल्या जात आहेत आणि यावेळेस परळी मतदारसंघात परिवर्तन होणार असा आत्मविश्वास सौ रत्नमाला राजेसाहेब देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी व मतदारांनी डिजिटल मीडियाशी बोलताना सांगितले. बर्दापूर येथे आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची रॅली काढून गावातील महापुरुषांच्या चौकांना व गावातील देवदेवतांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन सौ रत्नमालाताई देशमुख यांनी आज बर्दापूर येथे सर्व मतदारसंघात फिरून आज रॅली काढली आहे.
या मतदारसंघात उभे आहे, त्यांची तुतारी एक आहे. त्यांनी या मार्गातून कामे केलेली आहेत. त्यांना मदत करा, हे त्यांना जरा साथ द्या.
ताई, आपण मतदारसंघामध्ये फिरताय, तर काय नेमकं लोकांचं म्हणणं काय आहे?
काय कुठं विकास नाही, रोड नाही, नाल्या नाल्या चांगल्या नाहीत, शिक्षणाची सोय नाही, शिक्षणासाठी लांब लातूरला जावं लागते, बऱ्याच गोष्टी आहेत.
लोकांचा कसा प्रतिसाद कसा मिळतो?
तरुणांना काम नाही.
हा, प्रतिसाद कसा मिळतोय?
एकदम एक नंबर चांगला प्रतिसाद आहे.
बरं, महिला भगिनींना काय तुम्ही सांगायचं तुम्हाला? महिला भगिनींविषयी काय बोलणार आहे?
महिला भगिनींशी सांगतात की चांगले चांगले तुम्हाला दिवस येतील, रायसाहेबांमुळे चांगली प्रगती होईल, प्रत्येक गावात विकास होईल, रोड होतील चांगले, स्टँड होईल, शाळा सुविधा होतील, सोयाबीनला भाव मिळेल, कापसाला भाव मिळेल.
घेतलं का? हा साहेबा, काय मुद्दे आहेत निवडणुकीतले?
निवडणुकीत कसलाही विकासाचा मुद्दा या विरोधकाकडे नाही आहे आणि जवळजवळ 30-35 वर्षापासून यांच्या हाती सत्ता असून कोणताही कारखाना चालू नाही, नाही औद्योगिक विकास केलेला नाही. त्यामुळं सुशिक्षित बेकारांना कसलंही काम नाही. दुसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्याचा जो हमी भाव आहे, मालाला दुप्पट भाव करून कसलाही भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, त्यामुळं शेतकरी हैराण झालेला आहे. त्याचप्रमाणे आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आत्महत्या कशामुळं व्हायला याचे कारणं काय ह्या पुढाऱ्यांनी कधी शोधलेलं नाही. म्हणून यावेळेस तुतारी वाजवणारा माणूस हा 100% विजयी होईल हे मी सांगू इच्छितो.
विकास झालेला नाही. जवळपास विरोधकाचे धनंजय मुंडे साहेबांचे तीन कारखाने हातामध्ये घेतलेले होते. अंबाजोगाई कारखाना हातामध्ये घेतलेला होता, तेही बंद पडला. पंकजा ताईचा वैद्यनाथ कारखाना होता, तोही बंद पडला. पानगाव प्रायव्हेट कारखाना होता, तोही बंद पडला. जवळपास 10,000 लोकांचा रोजगार हा उपलब्ध होता, तो त्यांनी बंद पाडलेला आहे. हा शेतकऱ्याचा प्रश्न असून शेतकऱ्याच्या मालाला भाव, कसल्याही प्रकारचा मालाला भाव नाही. जवळपास 4,000च्या मध्ये सोयाबीन विकलेलं आहे. तेच सत्तेमध्ये 10 वर्षाखाली सोयाबीनला भाव 8,000 रुपये सोयाबीनला भाव राहावा असं यांनी गावोगाव यात्रा काढलेली होती. आणि आज जवळजवळ 10 वर्ष झाल्या सोयाबीनला भाव 4,000च्या खाली सोयाबीन विकालेला आहे. शेतकऱ्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळं त्या पालकमंत्री जे आहेत अपयशी ठरलेले आहेत. आपल्या परळी मतदारसंघाचे कृषीमंत्री आहेत ते, महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री आहेत, पण त्यांना कसल्याही प्रकारच्या शेतकऱ्याविषयी त्यांना काळजी नाही, शेतकऱ्याचा कसल्याही प्रकारचे त्यांना विचार नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आता 2024 20 तारखेला 100% त्यांचा पराजय म्हणजे पराजयच आहे.
बरोबर.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार श्री राजेसाहेबजी देशमुख यांच्या प्रचारार्थ आपण आज इथे जमलेलो आहोत. ही एक रॅली जी आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही रॅली आपण काढलेली आहे आज. खरं पाहिलं तर बर्दापूर हे गाव खूप मोठं आहे, जवळपास 9,000 लोकसंख्येचं हे गाव आहे. तरीसुद्धा इथं साधं बस स्टँड नाही आहे खूप वर्षापासून. म्हणजे मला जसं कळते तसं इथं लोक कधीच बस स्टँड कधीच झालेलं नाही. रस्ते बघा तुम्ही, काहीच कुठंच कसल्याही प्रकारचा विकास दिसत नाही. आज मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा त्यांना येणं जाणंच करावं लागते. कुठलीही सुविधा नाही आहे, चांगले शैक्षणिक कॉलेजेस नाही आहेत, काहीच नाही आहे इथं. तर एक ही मुंडेशाही जी चालत आलेली आहे त्याला हीच वेळ आहे की संपवण्याची. आज आपला माणूस म्हणजे एक चारित्र्यवान नेता जर म्हणलं, विलासराव देशमुख, स्वर्गवासी विलासराव देशमुखच्या नंतर जर कोणी मी आत्तापर्यंत मी पाहिलेलं आहे, माझ्यासारखी तरुण युवती सांगत आहे की त्याच्यानंतर जे मी पाहिलेलं आहे ते राजेसाहेबजी देशमुख आहेत. त्यांना आत्ता एक चान्स आहे की आत्ता आपण मुंडेशाही विरुद्ध लढू शकतो. त्यासाठी त्यांना प्रचंड मताने श्री राजेसाहेब देशमुख यांना विजयी करा. Thank you.